धर रे भाई धर.
नाही चालू आहे तो, तू धर फक्त बस.
चालू आहे ना?
इकडे एक विसर्जन चालू आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चिखल बिकल सगळा माग मागला. अरे चिखल हाताला लागला तो ह्याला लागला, तोंडाला लागला बहुतेक. तर ब्लॉग आवडला ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ह्याच्याकडे लक्ष देऊ नका, हाताला आहे ना चिखल लागलेला, तोंड पुसला म्हणून तोंडाला लागला. तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा.
ठेवायचं आहे ना?
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
हे बघा, प्रसादाला ते जास्त केली घ्या, बस बस वाईट नको, एक एक केला त्याचा अर्धा अर्धा म्हणजे बरोबर नाही?
केली गेलं डायरेक्ट.
बस झालं. केली घ्या देशी, एक एक द्या, हा मोकळा.
टिकली पिकली गेलं
हे तिकडे दे तुम्ही. ही आठवण घ्या पिशवी हाताने. ते ते फळा बिळा आणि तिकडे याची विषय नाही.
पैसे
चला घ्या, त्या दिवशी ते हरी काय
चाललोय आता आम्ही बाप्पाच्या विसर्जनाला. थांबवत आता मग पुढे जाऊन मस्त आठ वाजू दे. चला या. हा जगा का मंगलमूर्ती. चला चाललोय आता. हा जर तुम्हाला ब्लॉग आवडला तर नक्कीच ब्लॉगला
झाड लागते का बघ, झाड बघ रे. एक जण पुढे, एक जण सांगा तुझ्या तुझं पुढे.
ये ये चल इथून खाली वाको. हा जर ब्लॉग आवडला तर नक्कीच ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थांब हं, या इकडून ये, थांब थोडा वाक बस. चली तीन आहेत आपल्याकडं फटाके. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. हे दादा इथून साव कसं जय.
थोडं ऐकायचं चल. आणि आपण पुढे जाऊ आणि फटाके वाजवू. धावपल बघा, फटाके वाजवण्यांची धावपल आहे ते. थांब रे आता, चल ये. सावकाश आहे, सावकाश आहे. इथूनच काय त्याला दारूची सवय आहे, रस्ता पाठ आहे त्याचा. मी पहिलाच पचाकला इथं. काय वाट आहे ही? गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. थांब थांब, खाली वाक वाक थोडा खाली. चल ये, चल ये. आपले तर आपले मंडळी. आज काय एवढी गर्दी नाही आहे, म्हणजे नॉर्मल घरातलीच माणसं आहेत, म्हणजे मावशीच्या घरातली. तर आणि इकडं खूप गवत झालं आहे, म्हणजे आपण खाडीवर जातो आपण हे करायला, काय Ganapati visarjan करायला दरवर्षीप्रमाणे. ह्या टायमाला खूप गवत आहे, त्याच्यामुळं असा प्रॉब्लेम आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती बाप्पा मोरया रे, मोरया रे. थांब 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 थांब, चल ये.
काय नाही, इथं Ganapati visarjan आलो.
थांब, ये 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 थोडा इकडं. हां ये. गवत बघा, बांधावर गवत खूप झालं आहे आमच्या इकडे खाडीचे, कारण रेग्युलर इथं काही रहदारी नाही ना, त्याच्यामुळं.
निघणार होते वाटतं.
खालशी बोल त्यांना बोलो.
काय बोलली?
तर त्याच्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम आहे.
हो.
इथं रहदारी होती तेव्हा काय वाटत नव्हतं इथून राहायला. गवत बघा किती हातात आहे ते काय. दोन फटाके राहिले शिल्लक फक्त.
पार हो.
थांब थांब थांब, ये ये ये, काय नाही, ये. सावकाश सावकाश.
एवढं आहे की रे ना, एवढा गवत ना.
माणूस पण दिसणार दिसत नाही चालतोय तर एवढं गवत आहे. काय आपणच पहिले होत नाही इथे. त्याच्यामुळे सगळं गालफाटे काम झालंय.
सावकाश सावकाश म्हणते.
Ganapati Bappa Morya. तर तुम्हाला ब्लॉग आवडला तर नक्कीच ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. आणि असा स्ट्रगल आहे, बापाला घेऊन जाताना खाडीवर पण स्ट्रगल करावं लागते आम्हाला. चला आपण एक फटाका वाजू पटकन. तू चिंबोरीच बघ नुसती, दुसरं काय बघू नको. काय आहे र? वा बाम लावीन डुक्कर ना आठ पलल.
गावताना नको ठेवू.
अरे जमल घे.
हा खतरनाक वाजला.
वापस काय घुमला.
चांगली जागा होती नाही रुणाल तिथं तिथं.
दादा इथंच घे दादा, इथंच घे, चांगली जागा आहे, एक नंबर.
तुम्ही कुठं आलो रे? तुम्ही कुठं आलो?
घे दुसरा.
मग चांगली वाट आहे.
ब्लॉग मध्ये ब्लॉग मध्ये आज आलास तू ब्लॉग मध्ये घे.
लिपाला हो दे.
ये रे, या का मी निघते.
दोन घे.
निघू.
Ganapati Bappa
Morya. ना अजून माणसं आहेत आमची माग.
खाली ठेव.
मग काय तू
असा नाही, असा असा इकडं कर.
कांतारा पिक्चर बघलेला इकडे करायचं आहे.
हा.
कुठून इकडून?
ओके
बरोबर बसलो ना?
सरळ कर, सरळ कर जरा, असं सरळ करा.
बघितलं
फटाकडे कोण वाजवता काय जुनं, आम्ही फटाकड्यांच्या आवाजावर आलो.
कुठं?
इथशी.
ए.
कोंबडीची पाय.
बाजू बाजू पडली राणी होती.
एक चिखलान पुरून
चला चला या लवकर. अंधार होता बघा.
स्टँड नाही असं धरायला.
ते डो डोकं ठेव असा.
डोकं ना असं स्टँड असतं ना धराचा.
एवढा हे नाही, मी सस्ता ब्लॉगर.
अरे मग सस्ता पण असतं ना तो.
याला मी करायचो कशाला?
तुमची अशी व्हिडिओ करतो.
हेल्मेटला नाही,
हेल्मेटला.
हे चालू करू काय?
चालूच आहे तो.
दिस नाही.
कशाला बॅटरी
पाऊस आहे, डिस्प्लेला चालू ठेवला की अजून जास्त बॅटरी होता.
ती कोणाची होळी होती?
आली रिटायर.
या गारग्यांची इथं पकडला
पगोल्या तिकडं खोशानात पगोल्या सुकल्या.
त्या खोशी खोशी असं सरळ येत
पवर ठोक.
काय बोलशील?
पगोल्या तिकडे सुकवा.
पगोल्या हे कमी ना पोहायला जास्त.
आम्ही तसं येत पण हल्ली कमी झालो, नाही तर आम्ही नेहमी असतो पवाला, हल्ली कमी.
पोहशील कुठं?
मग ठोक पवाला असं.
म्हणजे यांच्या मचो पण तिकडे त्या खोशी ना मोठे खोशी.
काय या
भारी लय भारी आहे.
राहणारच नाही बाई तो, कसं राहील?
आणि
आता
त्याला बांध, तो आहे तो बांध काय
बांबू डायरेक्ट बांधून होईल.
अरे चिखलला पडून असं चिटकून.
नाही होईल भाई, होईल.
हँग होईल दाबून करून.
भारी आहे.
पहिले दिसतो ना काय बघू द्या आपण. आई चांगली नाही तर.
तुझा कॅमेरा चाललाय कुठे?
बांबू फिरव असा.
नाही बरोबर दिसतोय सगळं आपण.
बांबू असं फिरव.
बांबू रोटेट कर इकडं.
तिकडे कशा करतो?
नाही दिसतोय आपण, दिसतोय सगळे.
करा सुरुवात, चला.
किती मोठा आहे.
Ganpati Bappa Mangalmurti. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटसिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित करा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभत बारा, रुंजुन तेनु पुरे चरणी गागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास मासा वडपाय सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव युगे अठ्ठावीसा विटवरी उभा, वामन्य रखमाई दिसे देव शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म लेगा, चरणी वाये भीम उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव तुळशी माला गला कर ठेवली कटी, कासे पीतांबर कस्तुर ललाटी, देव सुरावर नित्य ती भेटी, गडू हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव लवलवते विक्राल ब्रह्मांडी माला, विषय कंठ काळ त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाला, तेथून या जल निर्मल वाहे जुजुला. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवालू गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा बोला नयने विशाला, अर्धांगी पार्वती सोनाच्या माला, विदुलीचे दुलन श्रीकंठ नेला, ऐशा शंकर शोभे वनवावे गला. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवालू तुझ गौरा. जय देव जय देव दुर्गे दुर्गड भारी तुझवीन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वर देता संजीवनी. जय देव जय देव त्रिगुणी वाहता तुझ्याशी नाही, चारी संपले परंतु न बोलवे काही, पड प्रवाही ते तू भक्ता लागे पावचे लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वर देता संजीवनी. जय देव जय देव घालीन लोटांगण वळीन शरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आनंदिन आनंद पूजन, भावे ओवालिन म्हणे नमः. तमेव माता पिता त्वमेव, तमेव बंधु सखा त्वमेव, तमेव विद्या द्रविणं त्वमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मचिन्द्र देव, बुधात्मना वा प्रकृति स्वभाव, करोमि यज्ञं सकल्पयज्ञं नारायण नारायण समर्पयामि. अच्युतं केशवं ओम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरि, श्रीध माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्राय. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेशु नको गुणवंता अनंता, रघुनायका मा गणेश आता. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तकाच्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. मोरया मोरया मी बालका रे, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. Ganapati Bappa मंगल मूर्ती.
Morya.
सगळं चुकवली.
आला वेगळेच कारभार आहे याचा.
चालूच राहू दे,
नीट आमच्यावर फोकस ठेव.
आमच्याच फोकस ठेव. खाली आहे वाटला
हे पुढं
काय फायदा मग आम्ही एवढं मेहनत करून.
खाली जरा.
एक जण येतो का इकडं?
चेहरा तरी येऊ दे.
खाली येऊ तू
खाली एक जण ये.
हे घेऊन जा.
ना हार काढायला लावा लागेल. काढ.
माझ्यावर हे नाही हो.
धन्यवाद हो.
हा?
मध्ये
वाण नाही एवढी आता, मग आणावत नाही.
येईल मध्ये.
अरे गेला यो, धर रे भाई धर.
नाही चालू आहे तो,
चालू आहे ना.
चालू आहे.
तू धर फक्त बस.
घंटे बिंटे होडीला लावून
घंटे मिंटे लागायचं तुम्हाला होडी.
ए, जानवा काढायला लागेल ना काय? मा- काढतात ना,
जानवा काढतात.
काढायचं असं सोडायचं असतं, तोडायचा नाही, सो सोराचं असतं पाण्यात.
होडीला नाही
ठेव पण ते हार पण एक ठेव,
येतो तांबे भरून. तो पण थांब, सजू नको, थांब हातात तो
हार पण ठेव.
हार नाही काय पाहिजे नाही.
चल आपण आपलं पाठ जाऊ दे
तर
पाठ पाठ हे कर लागेल ना.
तिकडे. दादा पाठ धर ह्यो.
हे पाठ धरून ठेव. Ganpati Bappa
Ganpati Bappa
Morya
Morya.
मंगल मूर्ती.
मोरया, गणपती चालले गावाला.
चैन पडे ना आम्हाला तीन पाच वेळा पहिला बोलव ना.
थांब पहिला भरून घे पाणी.
सावकाश रे बाबा.
ओके.
ते नारळ कसं आणला? भूमित्र नारळ का लहान.
नारळ सोड.
घे कोशी कर. चल लावता लवकर मधीन
गणपती बाप्पा.
मोरया.
लावता हो.
खालून मार.
ए असं नको, ए असं नको मृणाल, बस झाला.
चल तू, मी आहे ना.
ए बस, ए बस झाला, ए बस.
नाही चल, तू दमलास सोड सोड.
तो निघला. पाटा माती गो आणि यो पण धुवून घे.
काय
पाणी गोड आहे.
आणि
हे सोडू?
पाणी गोड.
माझी हा सोड.
मेणबत्ती उपाय ते मेन उपेल तरी
हा मग मेन उपवेलच.
उभं. फुल घे, एक फुल ठेवला त्याच्यान.
अरे का असते मी
फुल आहे रे.
माती काढलीस का नाही? मी काढली आतूनच.
माती नाही काढ, तो निघला लगेच. म्हणजे हार नाही होणार.
हार बी बघ अगोदर तुला. ए तुला हार पाहिजे तू नाही तुला हार
मी कशा फार घालू?
बस हार मार कंठी बिंटी लागली तर घ्या.
हे घे तुझा झाला.
चला आपलं झालंय विसर्जन.
गेल्या वर्षी सांगू कोणी विसर्जन केलं?
अंकल हा मग
बोलल्या कन्या मिनी,
हां दोघाही तुम्ही
तेच मग कोणतरी काढला, अंकल नव्हता.
बरोबर नाही?
हो.
तेच बोला असा का ना मुरल्या का लगेच निघला तो बुरकुडी मारली.
चला तर जर मला हा ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रुणाली मी दोघांनी आम्ही बुडवलाय गणपती. I I
चिखल भरपूर आहे.
चिखल भरपूर आहे. हे बघा अवस्था बघा. इकडे एक विसर्जन चालू आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तोबार बघ कधी रिप्लाय बस व्हिडिओ
चिखल बिकल सगळा माग मागला. अरे चिखल हाताला लागला तो ह्याला लागला, तोंडाला लागला बहुतेक. तर ब्लॉग आवडला ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ह्याच्याकडे लक्ष देऊ नका. हाताला आहे ना चिखल लागलेला, तोंड पुसला म्हणून तोंडाला लागला. तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.
जरा वडकलं हा आता नाही मी नाही नाही रे बाबा
आणि असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. तर
नाही, तुम्हीच जा दोघ जण.
नोटिफिकेशन ऑन करा बेल आयकॉनचा, आणि मग तुम्हाला आणि नोटिफिकेशन भेटून जाईल जसा व्हिडिओ आपण अपलोड करत असतो.
सावकाश रे बाबानो, देव बाप्पा गेले आपले.
गवत खूप आहे इकडं. गवताच्यामुळे एवढं गवत नव्हतं पहिलं. आम्ही बघू बघू यायचो ना, गवत नव्हतं एवढं. पण खूप गवत आहे, कोण चालत नाही ना या रस्त्याने, त्याच्यामुळं.
हे बघा, तर हे आपल्याला आता हे भेटलंय गणपती बुडवणार आहे रुणाल आणि मला. आज आपला पत्त्यांचं काम बरोबर होते, काम पच्चीस. याच्या आम्ही आहे ना पन्नास पन्नास आला आम्हाला तरी पाच पाच हजार काढतो ना आम्ही, पाच पाच हजार असं.